तसं दिंडीसारखं रूप या कार्यक्रमाला आलेलं आहे. जरांगे पाटलांनी सांगितलं आहे आझाद मैदानावर काय azad maidan एवढं मोठं मराठ्याला सामावून घेऊ शकत नाही. जिथं जागा मिळून तिथं बसायचं, जिथं बसले तिथं आंदोलन सुरू, असं जरांगे पाटलाचं मला वाटतं. बहुतेक आझाद मैदानापासून आंतरवालीपर्यंत ही लोकं राहतात का काय अशी मला शंका येते जरांगे पाटील त्या आझाद मैदानापर्यंत जाईपर्यंत इतका प्रचंड जनरेटा या आंदोलनात येण्याची शक्यता आहे असं मला वाटतं.
कुठे केला जातोय त्याविषयी काय सांगाल, सत्यता काय?
नाही, ॲक्च्युली मीडियामध्ये ना एक ट्रेंड चालू आहे सध्या की परमिशन नाकारली, परमिशन नाकारली, पण ही जी वस्तुस्थिती आहे ती सकाळपासूनची आत्तापर्यंत मी तुम्हाला सांगतो. सकाळी जेव्हा एका संस्थेने आझाद मैदानावरती जरांगे पाटलाचं उपोषण होऊ नये म्हणून एक याचिका दाखल केली होती. आता मला हे विशेष वाटतं की याचिकेवरती लगेच निर्णय कसं काय दिला? सकाळपर्यंत किंवा दुपारपर्यंत निर्णय दिलेला न्यायालयाने नव्हता, तरी मीडियामध्ये असं पसरलं की न्यायालयाने परमिशन नाकारली.
नाकारलं.
मोरे सोडले जातात पुढं, हे भाड्याचे तट्टू थोडंफार काहीतरी दिलं त्यांना, तुकडे बिकडे टाकले तर हे काहीतरी करण्याचा प्रयत्न, त्यांची नाव घ्यायची सुद्धा लायकी नाही. आपण त्यांचं नावसुद्धा घ्यायची गरज नाही, कारण आपल्याला ज्या जे भाडेकरू सोडलेत त्या समाजाचे अनेक लोक आपल्याला मदत करतायत.
उद्या आंतरवाली सराटी येथून लाखोने मराठा बांधव समाज Mumbai कडे दिशेने वाटचाल करतो आहे आणि कशा पद्धतीचं नियोजन आहे आणि किती लोक Mumbai कडे जाणार आहेत आपण जाणून घेणार आहोत. आपल्यासोबत काही समाज बांधव आहेत, त्यांच्याकडनं काय सांगाल सर की कशा पद्धतीचं नियोजन आहे उद्याचं?
जय शिवराय. उद्या Mumbai ला जाण्यासाठीचं महत्त्वाचं नियोजन म्हणजे आपण आंतरवाली सकाळी दहा वाजता या ठिकाणी निघणार आहेत. शहागड फाट्यावरून पैठण मार्गे शेवगाव, शेवगाव नगर, नगरवरून निप्ती चौकातून कल्याण फाटा जो आहे तिथून कल्याणला याला जाणार शिवनेरीला, शिवनेरीचं दर्शन घेऊन दुसऱ्या दिवशी निघून राजगुरू मार्गे खेड आणि तिथपर्यंत पनवेल याच्या मार्ग पनवेल परूनपासून आपल्याला आझाद मैदानावर जायचं. म्हणजे azad maidan जात असताना आपण या प्रत्येक वेळी आणि प्रत्येक ह्या सगळ्या गोष्टी जरांगे पाटील प्रत्येकानं सांगितलेलं की आपण शांततेने सुव्यवस्थेने जायचं, संयम राखायचा आहे, शांतता काय असते आणि सुव्यवस्था आणि शिस्त काय असते आपल्याला सांगायची गरज नाही, कारण गेल्या नऊ वर्षापासून आपण शांतता आणि शिस्त पाळत आहोत. कारण पहिल्यांदा दोन हजार सोळापासून तर आत्तापर्यंत कोणत्याही प्रकारच्या लाखोचे कोट्यावधीचे मोर्चे झाले, आंदोलनं झाली, कोणत्याही प्रकारे कोणालाही कुठल्याही समाजाला काही त्रास झाला नाही. उलट वेगवेगळ्या समाजाच्या अनेक लोकांनी मदतच केलेली आहे. प्रत्येक मोर्चाच्या वेळेस कुठल्याही समाजाचा माणूस भाकरी घेऊन आम्हाला बाहेर उभा राहिलेला आहे, तांब्यात पाणी घेऊन पाणी घेऊन आम्हाला उभा राहिलेला आहे. मग तो कुठल्या जातीचा आहे काही त्यांनी आम्हाला विचारलं नाही. Mumbai म्हणजे आंतरवालीपासून तर Mumbai पर्यंतची म्हणजे आजपर्यंत छप्पन्न मोर्चे झाले, हे आंदोलनं झाले. या सगळ्या आंदोलनामध्ये या चांगल्या प्रकारच्या सम्याराम्याने सगळ्या जातीच्या लोकांनी आम्हाला मदत केली. आताही आम्ही चांगल्या पद्धतीने त्या ठिकाणी जाणार आहोत.
का सांगाल की कुठेतरी संभ्रम निर्माण करण्याचा प्रयत्न होतोय?
सरकारचे पुरस्कृत भाडेकरू हे भाडेपट्ट्यावर नोंदलेले काही कार्यकर्ते आहेत आणि ते भाडेपट्ट्यावर कार्यकर्ते असताना का पण दुर्दैव याच्या प्रकारचं आहे की त्याच्यामध्ये काही मंत्रीसुद्धा आहेत, तात्यासारखे, छगन तात्यासारखे काही मंत्री ते सुद्धा काही बोलायला लागलेले आहेत. आणि तो एक आता नेपाळी, तो नेपाळीच्या तोंडाचं काय नाव आहे ना त्याचं, तो कोकणातला, तोही सुद्धा बोलतो. तेही भाडे करून ठेवलेले ते सरकारने चालवलं की आम्हाला काहीतरी भेटलं पाहिजे, काहीतरी आम्हाला मोठं मिळालं पाहिजे. आणि किती तळवे चाटायचे, हे तळवे चाटण्यासाठी या सगळ्या गोष्टी करण्याचा प्रकार केलेला आहे. परंतु याला आम्ही भीक घालणार नाहीत. कोणत्याही परिस्थितीत जरांगे पाटील याला भीक घालत नाहीत. जरांगे पाटील प्रत्येकाला सांगितलं आपल्याला संयम आणि शांततेने जायचं आहे, कारण हे शेवटचं थेट आणि शेवटचं आंदोलन आहे. या आंदोलनामध्ये कोणत्याही प्रकारचा कोणाकडूनही अशा प्रकारचा अनुचित प्रकार घडणार नाही, वह्यात प्रकार घडणार याची प्रकार प्रत्येकाला काळजी घ्यायची सांगितले. त्याच्यामुळे मोरे सोडले जातात पुढं, हे भाड्याचे तट्टू थोडंफार काहीतरी दिलं त्यांना, तुकडे बिकडे टाकले तर हे काहीतरी करण्याचा प्रयत्न, त्यांचे नाव घ्यायची सुद्धा लायकी नाही. आपण त्यांचं नावसुद्धा घ्यायची गरज नाही, कारण आपल्याला ज्या जे भाडेकरू सोडलेत त्या समाजाचे अनेक लोक आपल्याला मदत करतायत, त्याच समाजाचे लोक आपल्या प्रत्येकाला मदत करतायत. ते खरे आपले भावकी आहेत, तेच खरे आपले कुणबी आहेत, ते कुणबी आपण कुणबी. खऱ्या अर्थाने ओबीसी जो घटक आहे तो कुणबी आहे. प्रत्येक असेल, तो लोहार असेल, सुतार असेल, वहार असेल, तो मग त्यामध्ये माळी असेल, तेली असेल, कुंभार असेल, धनगर असेल, हे सगळे कुणबी आहेत. कारण हे जमिनीवर उपजीविका करणारे लोक आहेत, जमिनीवर उपधारणा करणारे आहेत. आपला पोटाचा उदरनिर्वाह करायचा असेल ते जमिनीवर पिकल्यानंतर कोणी शेळ्या पाळत असेल, कोणी मेंढ्या पाळत असेल, कोणी जनावरं पाळत असेल, कोणी गाई पाळत असेल, कोणी म्हशी पाळत असेल, पण हे सगळे जमिनीवर उत्पादन करणारे लोक आहेत. म्हणून हे सगळे कुणबी आहेत. आणि म्हणून अठरा पगड जाती आणि त्यात कुणबी जी एटी थ्रीवर आहे तेच मराठी आहेत आणि आम्ही सगळे एकत्रित आहोत. म्हणून आम्हाला चांगल्याला चांगलं जायचं आहे. सगळ्यांना आव्हान करतो की Mumbai ला खूप चांगल्या पद्धतीने जायचं आहे, जास्तीत जास्त लोकांनी जायचं आहे. खालच्या ग्रामसेवकापासून, खालच्या गावातल्या ग्राम पंचायतमधल्या लोकांपासून तर खासदार आणि मंत्र्यापर्यंत सगळ्यांना आव्हान आहे. आणि नंतर जरांगे पाटलांनी सांगितलेलं आहे, जर आला नाही तर आम्हाला शंका निर्माण होणार, मग त्याची कुशंका काढू नका आणि मग त्यानंतर तुमचं काय होईल ते तुम्ही बघा. धन्यवाद.
काय सांगाल, किती लोक येतील?
अ, सरासरी आकडा असा संख्येत मोजण्या इतका नाही, कारण लाखो करोडोंच्या संख्येमध्ये अ, मराठा बांधव, इतर समाजाचे जे सपोर्टिव्ह बांधव आहेत, ते सगळे बांधव एकत्र येऊन हा लढा लढ किंवा हा
केला जातोय त्याविषयी काय सांगाल, सत्यता काय?
नाही, ॲक्च्युली मीडियामध्ये ना एक ट्रेंड चालू आहे सध्या की परमिशन नाकारली, परमिशन नाकारली, पण ही जी वस्तुस्थिती आहे ती सकाळपासूनची आत्तापर्यंत मी तुम्हाला सांगतो. सकाळी जेव्हा एका संस्थेने आझाद मैदानावरती जरांगे पाटलाचं उपोषण होऊ नये म्हणून एक याचिका दाखल केली होती. आता मला हे विशेष वाटतं की याचिकेवरती लगेच निर्णय कसं काय दिला? सकाळपर्यंत किंवा दुपारपर्यंत निर्णय दिलेला न्यायालयाने नव्हता, तरी मीडियामध्ये असं पसरलं की न्यायालयाने परमिशन नाकारली.
नाकारले.
न्यायालयाने परमिशन नाकारलेली नाही.
तर दुपारी काय झालं की जी पर याचिकाकर्ते होते तर न्यायालयाने जरांगे पाटलांना नाही फटकारलं, न्यायालयाने त्या याचिकाकर्त्यांना फटकारलं की तुमची याचिका ही एकतर्फी आहे, त्याच्यामध्ये कोणत्याही प्रकारचा पक्षकार नाही, तर सगळ्यात पहिले तुम्ही जरांगे पाटलांना पक्षकार बनवा आणि त्याच्यानंतर आम्ही याचिकेवरती सुनवाई करू, नाहीतर मग तुमची याचिका फेटाळण्यात येईल असं कोर्टाने त्यांना स्पष्टपणे सांगितलं. मग आत्ता थोड्या वेळापूर्वी की त्या समोरच्यांनी आपले जरांगे भाऊ असतील, त्याच्यानंतर अजून दोन तीन आपले मराठा बांधव असतील, विनोद वीरेंद्र पवार ते यांना प्रतिवादी बनवलं, पक्षकार बनवलं आणि त्याच्यानंतर मग सुनवाई झाली.
वीरेंद्र वीरेंद्र पवार वीरेंद्र वीरेंद्र पवार
आता त्या सुनवाईमध्ये न्यायालयाचा रिपोर्ट आहे माझ्याकडे, तर ह्या रिपोर्टमध्ये स्पष्टपणे म्हटलंय की आमरण उपोषण अंतरवाली सराटी आणि त्यांचे सहकारी सार्वजनिक सभा आंदोलन आणि मिरवणूक नियम दोन हजार पंचवीस अंतर्गत परवानगी घेईपर्यंत azad maidan Mumbai येथे कोणतेही निदर्शने करणार नाहीत. म्हणजे काय की सगळ्यात पहिले तुम्हाला परमिशन घ्यावी लागेल, परमिशन तुम्ही घ्या आणि आझाद मैदानावरती बसा. आता ऐकू माहिती अशी पण आहे की कदाचित सरकार आता आपल्याच बाजूने आलेलं आहे, म्हणजे सरकारचं एक चाललंय चर्चा की आझाद मैदानावरती कदाचित ते परमिशन देऊ शकतं, पण असो. त्याच्यानंतर प्रतिवादी क्रमांक पाच आणि सहा आणि प्रतिवादी क्रमांक सात आमरण उपोषण अंतरवली पृष्ठ क्रमांक पाच of six twenty six twenty six August two thousand fifteen Megha twelve P I L number दोनशे छप्पन छप्पन दोन हजार पंचवीसनुसार त्यांच्या सहकाऱ्यांना म्हणजे जरांगे पाटील आणि त्यांच्या सहकाऱ्यांना सार्वजनिक सभा आंदोलन मिरवणूक नियम दोन हजार पंचवीसनुसार शांततापूर्ण पद्धतीने, नीट ऐका बरं का काय म्हटलंय, आंदोलन आणि मिरवणूक अधिनियम मिरवणूक नियम दोन हजार पंचवीसनुसार शांततापूर्ण पद्धतीने निषेध करण्याची परवानगी मागण्यासाठी अर्ज सादर करण्याची परवानगी असेल. म्हणजे जरांगे भाऊंना किंवा त्यांच्या सहकाऱ्यांना जर आझाद मैदानावरती बसायचं असेल तर त्याची परवानगी मागण्याचा अधिकार आपल्याकडे आहे, न्यायालयाने परवानगी नाकारलेली नाही. त्याच्यानंतर राज्य प्रतिवादी क्रमांक पाच आणि सहा आणि प्रतिवादी क्रमांक सात आमरण उपोषण अंतरवली सराटी आणि त्यांच्या सहकाऱ्यांना नवी Mumbai तील खारघर येथे परवा पर्यायी जागा देण्याचीही परवानगी देण्यात येईल. म्हणजे काय, जर समजा azad maidan नसेल तर मग खारघर घ्या असं न्यायालय म्हटलेलं आहे. म्हणजे याचा अर्थ काय होतो, पुन्हा एकदा ह्याच्यामध्ये असं सांगितलं गेलेलं आहे की आंदोलनाला परमिशन आहे, फक्त एवढंच की परवानगी घ्या. नसेल तुम्हाला आझाद मैदानात परवानगी मिळालेली तर तुमच्याकडे एक एक्स्ट्रा ऑप्शन म्हणून खारघरचं मैदान उपलब्ध आहे.
अच्छा,
जर न्यायालयाला परवानगी नाकारायची असेल तर खारघरचं मैदान कशाला उपलब्ध करून दिलं असतं, बरोबर. आणि त्याच्यानंतर मग खाली तेच आहे की संबंधितांना नोटिसा जारी करा आणि ह्या गोष्टी करा. मग मला तेच समजायचं आहे की सकाळपासून अचानक सगळ्या मीडियावाल्यांनी हे हा ट्रेंड कुठून पसरवला की न्यायालयाने परमिशन नाकारली. मीडियावाल्यांकडे मी तर सगळ्या मीडियावाल्यांना विचारतो, तुमच्याकडे न्यायालयाचं परमि परमिशन सॉरी काय म्हणतात ते
परमिशन.
निर्णय.
परमिशन किंवा न्यायालयाचा निकाल तुमच्याकडे होता का? मग न्यायालयाचा निकाल जर तुमच्याकडे नाही आहे, काही गोष्टी तुम्हाला माहिती नाही, तर तुम्ही डायरेक्ट फेक नॅरेटिव्ह पसरला कुठं केलं? तो हाके आता कुठं ते सॉरी हाके म्हणतो सदावर्ते आता म महाराष्ट्र टाइम्स का कोणत्या तरी बातमी चॅनलने पत्रकार परिषद घेतली, हा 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 करून हसू राहिला, परवानगी नाकारली परवानगी नाकारली. अरे काय फेक नॅरेटिव्ह पसरायचं चालू आहे? आणि हे फेक नॅरेटिव्ह का बरं माहिती आहे का, की जे आपले बांधव घरात बातम्या बघतायत ना त्यांना घरातच बसू द्यायचं आहे की बाबा परवानगी नाकारली मग जरांगे भाऊ काही जाणार नाहीत तर तुम्ही पण घरात बसा.
पण आता मी तर उलट सगळ्या मराठ्यांना सांगाल की तुम्ही तिकडे Mumbai ला जायचं ना तर रात्रीच्या रात्री अंतरवाली गाठा आणि सकाळी इथून आपण सगळे Mumbai ला निघू. परवानगी कोणाचीही नाकारलेली नाही आहे, कोणत्याही प्रकारचं कायद्याचं उल्लंघन होणार नाही आहे. प्रॉपरली आपली एक वकिलांची टीम आहे जी तिथं कोर्टात लढती आहे ऑलरेडी. त्याच्यामुळे फेक नॅरेटिव्हला हे करण्यापेक्षा तुम्ही आपल्या सोशल मीडियावरती विश्वास ठेवा, एवढी मी तुम्हाला नक्की विनंती करेल.
निर्णय काय त्यांनी काय सांगितलं?
ते म्हणतात की मुदतवाढ द्यायची शिंदे.
नाही, मुदत ती पूर्वीच दिलेली ना. जरांगे पाटलांनी सांगितलं मुदत दिली म्हणजे काय झालं, जुने काहीतरी दुखणे सांगून पुन्हा हे आम केलं ते केलं, जुन्या मलमपट्ट्या सांगायला लागले का? मग ते उपसमितीचं काय नाही, ती मलमपट्टी हे टाइमपास आहे, वेड्यात काय धंदा आहे. मराठी एवढे येड्यात काय, त्यात जरांगे पाटील अनुभवी माणूस आहे, अगदी शून्यातून वर आलेला माणूस आहे तो. हा नेता झाला आज निस्वार्थी माणूस, ते अनुभव येते व्हावा शिष्टाचार न चालती चार आम्हा पुढे, म्हणून अनुभव आपल्या अनुभवातून शाणा झालेला हा नेता आहे जरांगे पाटील. त्यामुळे यांनी कसेही पलटे डाव द्या, कसंही वागण्यात पडू द्या, काही अडचण येण्याचं पाहिजे, या सगळ्यातून मार्ग काढण्याची क्षमता अनुभवानं जरांगे पाटलाजवळ आलेली आहे, त्यामुळे ते मार्ग काढणार.
विखे पाटील म्हणतात की सरकारसोबत जरांगे पाटलांनी चर्चा करायला पाहिजे.
जरांगे जरांगे पाटलांनी सरकार पहिल्यापासून एक तर मराठा क्रांती मोर्चा सगळे निवेदन दिलं होतं आजपर्यंत, त्यामुळे सगळे मी तिथून मॅसेज गेलेला आहे. आत्ता पण जरांगे पाटील तीन तीन वर्ष आंदोलन करतात, अजून चर्चा काय करणार? बिना खर्चाची चर्चा काय, चर्चा म्हणजे काय करणार? सरकारला सगळं माहिती, जरांगे पाटलाला काय माहिती आहे, फक्त आता त्यांनी द्यायचं का नाही एवढं ठरवावं. मग जरांगे पाटलाची इच्छा आहे की आता Mumbai ला गेल्यानंतर, आता आज गणपती, आज इथं आंतरराष्ट्रीय सगळा गुलाल उधळला आहे, आज गणपतीचा गुलाल, परवा आरक्षणाचा गुलाल घेऊन वापस येणार.
आरक्षणाचा
इतकं गणपतीच्या काळातले मस्त सूत्र जमले योगायोगानं.
हैदराबाद गॅझेटचाही विषय भरपूर वेळेस त्यांनी काढला आहे सर समितीने, त्याबद्दल काय सांगाल?
काय नाही, टाइमपासही चर्चा करत राहतात, आढावा घेतलाय, तारीख पे तारीख जसं असते ना, चल रहा है रग्बी, तसा हा प्रकार आहे. निर्णय घ्यावा फटकीन. जरांगे पाटलाची मागणी सरसकट मराठा आरक्षण द्या, आजपर्यंत आम्ही आरक्षणात होतो, आमच्यावर आज इतक्या वर्ष अन्याय झाला आहे, तो दूर करण्याचा प्रयत्न करा. राहिला प्रश्न तयारीचा, महाराष्ट्रातून फोन येतात बाबा अगदी त्यांच्या त्या आझाद मैदानापासून आंतरवालीपर्यंत की किती लोक येतील. अरे हा जरांगे पाटलाचा जगन्नाथाचा रथ आहे, हे आकडा जरांगे पाटील सांगत नाही, आम्ही काय सांगणार? आम्ही कसं नियोजन करावं? काय नाही, तुमच्या जे नियोजन करणार ते करा, जिथं तुमचे मंगल कार्यालय ते बुक करून ठेवा, हॉस्पिटल जागोजाग सांगून ठेवा, ॲम्ब्युलन्स ठेवा. आत्ता अनेक कार्यकर्ते तयारी झाली, लोकं म्हणले आम्ही तर गाड्या घेऊन चाललो आहे, अन्न घेऊन चाललो आहे, काही काही लोक ॲम्ब्युलन्स पण घेऊन जात आहेत सोबत. जसे दिंडी असती तसं दिंडीसारखं रूप या कार्यक्रमाला आलेलं आहे. जरांगे पाटलांनी सांगितलं आहे आझाद मैदानावर काय azad maidan एवढं मोठं मराठ्याला सामावून घेऊ शकत नाही, जिथं जागा मिळून तिथं बसायचं आहे, जिथं बसले तिथं आंदोलन सुरू, असं जरांगे पाटलाचं मला वाटतं बहुतेक आझाद मैदानापासून आंतरवालीपर्यंत ही लोकं राहतात का काय अशी मला शंका येते जरांगे पाटील त्या आझाद मैदानापर्यंत जाईपर्यंत इतका प्रचंड जनरेटा या आंदोलनात येण्याची शक्यता आहे असं मला वाटतं.
कुठेतरी विरोधही मोठ्या प्रमाणात सरकार पुरस्कृत जे कार्यकर्ते आहेत ते करत आहेत.
नाही नाही, कसं आहे, हाती चलता है कुत्ते भोगते है, त्यांनी त्यांचा विरोध करीत राहावं, प्रत्येकानं आपापलं काम करावं, आपण आपलं काम करावं. जरांगे पाटला सगळ्या आव्हान केलं, आपण सगळेजण स्वतः स्वयंसेवक आहात, म्हणून प्रत्येकानं आपल्या तोंडाची आकाशवाणी करायचा, आपला मोबाईल फिरवायचा, आपल्या फेसबुकचा वापर करायचा. काहीतरी आता कोर्टाचा निकाल आल्यानंतर काहीतरी चालली जाऊन चर्चा एक उलटी सुलटी. काय नाही, जरांगे पाटील काय म्हणतात बातम्यावर लक्ष ठेवायचं, बाकी दुसऱ्या चर्चेत लक्ष द्यायचं नाही, असं साधं सरळ सरळ माझं आव्हान आहे.
काय आव्हान कराल कशा पद्धतीचं की अनेक गावातनं लोक येणार आहेत, त्यांच्या जेवणाची सुविधा असेल किंवा पाणी पाऊस आहे तर त्याला काय म्हणजे सांगणार आहेत?
अहो, लोकांनी दोन तीन दिवस भाकरी बांधून घेतल्यात, बऱ्याच जणांना आटाकोटा संघ घेतलाय आणि गावगावचे लोक तयार आहेत लोकांना जीव घालायला. आता मला हीच भीती वाटते की अन्न वाया जाऊन इतकं अन्न रेडी तयार सर जागोजाग. त्यामुळं हा सगळा प्रश्न मिटलेला आहे. सरकारला एवढीच विनंती आहे की आमच्या मराठ्यांच्या संडासची सोय करा. जे असते ना ते नॅटूम त्या गाड्या जसं त्या दिंडीत असतात तशा गाड्या जागोजाग लावा, म्हणजे तुमची घाण होणार नाही. आणि Mumbai त तर इतक्या गाड्या लावा, नाही तर काही खरंच नाही, लोक Mumbai त बाहेर येणं शक्य नाही. जिथं पायल टाकेल तिथला कार्यक्रम होणार. म्हणून ही स्वच्छता ठेवायची असेल ती सरकार जिम्मेदारी आहे, सरकारनं तो व्यवस्थित पार पाडावी.
सरकारला काय इशारा द्याल की लवकरात लवकर काही निर्णय घ्याल?
नाही, इशारे जरांगे पाटील देते, इशारे द्यायला मी काय, आम्ही सगळं नेतृत्व जरांगे पाटलाकडे दिलेलं आहे. मग जरांगे पाटलाचा इशारा हा समाजाचा इशारा आहे आणि जरांगे पाटलांनी सांगितलं की आता वेळ संपली. त्यांनी किती तारीख दिली होती? सव्वीस ऑगस्ट. आज किती तारीख आहे? आज लास्ट तारीख बारा वाजे, अजूनही वेळ आहे, म्हणजे अजूनही वेळ गेली नाही.
आज बारा वाजेपर्यंत.
बा रात्री बारा वाजेपर्यंत जरांगे पाटलाकडं त्यांचं शिष्टमंडळ यावं आणि त्यांनी घोषणा करून टाकावी. उद्या कशाला जाते जरांगे पाटील, कशाला ताण देत नाही एवढं समाजाला? म्हणून आज बारा वाजेपर्यंत आपण अजून त्यांना वेळ आहे. सरकारला माझी विनंती आहे रात्रीच्या बारापर्यंत हे प्रश्न मिटवावा आणि Mumbai त जरांगे पाटलाचा दौरा रद्द करावा. कारण जरांगे पाटलाला उपोषण बसणं आम्हाला कोणालाच आता आवडत नाही ना, आमची इच्छा नाही त्यांनी बसावं, पण ते कोणाच्या बापाचं ऐकत नाहीत. समाजाच्या हितासाठी ते निर्णय घेत आहेत. म्हणून माझी सरकारला विनंती आहे की आज बारा वाजेपर्यंत त्यांनी येऊन हा जनरेटर थांबवावा आणि जरांगे पाटलाचं उपोषण रोखावं, अशी माझी सरकारला विनंती आहे.
काय सांगाल सर सरकारला?
सरकारला हेच सांगेन मी, सरकारपेक्षा मी आता लोकांना सांगेन महाराष्ट्रातल्या, तुम्ही आज वाट पाहण्यापेक्षा उद्याच जाऊन बसा तिकडे आझाद मैदानाला, पॅक करून टाका तिकडे सगळ्या गाड्या कधी यायच्या, गाड्या कुठं अडवायच्या त्याच्यासाठी काही नाही. माझी ती एक विनंती आहे, जेवढ्या महाराष्ट्रातील जी लोकं आहेत ना, डायरेक्ट त्यांनी आझाद मैदानावर आजच जाऊन बसा, आज उद्या आणि रात्री उद्या संध्याकाळपर्यंत, म्हणजे ते मैदानच बंद झालं पाहिजे. इकडे यायचं की नाही यायचं तो नंतरचा प्रश्न आहे. आणि दुसरी गोष्ट तुम्ही सांगितलं ती उप उपसमिती, पाणी चोट्टी समिती आहे ती. मराठवाड्यावर अन्याय करणारा जो विखे पाटील आहे तो विखे पाटील या समितीचा आरक्षणाचा अध्यक्ष नेमलेला आहे. आम्हाला तो कधीच चालणार नाही. आता जरांगे पाटील चालतोय, मला काही घेणं देणं नाही त्याच्याशी, पण त्या विखे पाटलांनी कायमस्वरूपी मराठवाड्यावर अन्याय केला. आत्ताचा अन्याय सांगतो मी तुम्हाला, कालचा जे सात टक्के पाणी चोरले त्यांनी, आपले जायकोडीमधलं पाणी वरून येणारं पाणी दाबलेलं आहे, त्या पाण्यासाठी मेरीचा जे संस्थेचा अहवाल आहे, मंदाडे समिती जी नेमलेली आहे, त्यांना मी सांगितलं होतं की बाबा या अहवाल आहे तो रद्द कर, त्यांनी तो रद्द केला, स्थगित केला. तो इतका घातकी माणूस आहे, मराठवाड्यातल्या लोकांवर त्याचं एकदम पापी नजर आहे त्याची. आणि सगळे जे नव सदस्य नेमलेले आहेत त्यांनी, त्याच्यामध्ये फक्त मराठवाड्यातला एक सदस्य आहे आणि बाकीचे सगळे दहाचे दहा सदस्य बाहेरचे आहेत. अरे तुमचे बाहेरचे सदस्य आपल्यावर काय करणार आहेत ते, महाराष्ट्राचं काय भलं करणार आहेत? हे पहिले ज्यांचे पोटं भरलेले ते हे स्वतः आहेत ना, बाप बदलणार आहेत. विखे पाटलांनी किती बाप बदलले माहिती तुम्हाला?
काँग्रेस, राष्ट्रवादी, तिकडे शिवसेना, बी जे पी सगळे बदलतो तो आणि सगळे बदलून तिकडे जातो, कारण स्वतःचा जिथं स्वार्थ असेल ते स्वार्थ साधण्याचा प्रयत्न करतो आणि नेहमी मराठवाड्यावर अन्याय करणारा हा माणूस आहे. त्याच्यामुळे याच्यावर भरोसा कोणी ठेवू नये. मराठवाड्यातल्या मराठवाड्यातल्या लोकांना अजिबात ठेवू नये, कारण तो आपलं कधीच भलं करणार नाही, कारण तो साधं पाणी प्यायला देत नाही आपल्याला. आता हे तर जीवन मराठा आरक्षण हे कसं देईल आपल्याला, हे देणार नाही. त्याच्यामुळं आपण आपलं सावध राहायचं, जरांगे पाटील सांगतील ते करायचं. आदरणीय जरांगे पाटलाच्या आदेशाने आपल्याला डायरेक्ट Mumbai ला जायचं आणि मी त्यांचं विनंती त्यांना म्हणजे क्षमा मागून सांगतो की सगळ्यांनी अगोदरच जा, azad maidan फुल करून टाका का उद्याच. म्हणजे सरकारला वाटलं पाहिजे चला गनिमी कावा काय असतो ना, तर हा आमचा गनिमी काम आहे. उद्याच आपले सगळे लोक त्या azad maidan फुल दिलं फुल दिसलं पाहिजे, हीच आम्हाला सांगणं आहे. आणि सरकारने जर असं वाटत असेल तर यावं, कोणालाही पाठवावं, एक कागद घ्या, आम्हाला मुख्यमंत्री येऊ नये काय गरज नाही, एक कागद घ्या, सगळे सोयऱ्याची अंमलबजावणी अधिसूचना काढली, त्याचं कायद्यात रूपांतर उद्या करतो म्हणून सांगून द्या, ते करा आणि गॅजेट आम्हाला लावून घ्या. अहो गॅजेट म्हणजे काय हो? अहो गॅजेट फक्त लोकसंख्या वाचायची, जनगणना वाचायची आणि त्या लोकसंख्येत जनगणनेमध्ये तुमची लोकसंख्या कशी आहे, मराठी किती, माळी किती, तेली किती, कुणबी किती, एवढंच बघायचं. त्याच्यात मराठी लिहिलं का कुठं? अजिबात नाही. ब्रिटिश गव्हर्नमेंटमध्ये नाही, ब्रिटिशचं गॅ गॅजेट त्याच्यामध्ये नाही, पुणा गॅजेटमध्ये नाही, सातारा गॅजेटमध्ये नाही, हैदराबाद गॅजेटमध्ये नाहीत, निजाम गॅजेटमध्ये नाहीत. हे सगळे गॅजेट माझ्याजवळ आहेत. या सगळ्या गॅजेटचा कुळून अभ्यास केलेला आहे मी. त्याच्यामुळं दोन दोन वळीचे शब्द आहेत त्याच्यामध्ये. मराठा कधीच त्यांनी नोंद केलेली नाही, त्यांनी कुणबी म्हणून नोंद केलेली आहे. त्याच्यामुळं काय प्रॉब्लेम नाही ना. आजचे नाहीत आम्ही कुणबी, आम्ही अठराशे एक्क्याऐंशीपासूनची कुणबी आहेत, म्हणून हे कुणबी आम्ही कायमस्वरूपीचे असल्यामुळं आम्हालाही बोलायची काही गरज नाही. हे द्यायचं जीवावर आलं सरकारच्या, ही सत्यता आहे ना. आमच्याकडे सगळे पुरावे निघालेत, अठ्ठावन्न लाख नोंदी निघाल्यात, दोन लाख बत्तीस हजार नोंदी आमच्या मराठवाड्याची निघाल्यात. हे.